नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदायिनी. नमस्कार मंडळी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला आपण आपल्या लाडक्या गणरायाची प्राणप्रतिष्ठा केली. 10 दिवस अगदी मनोभावे त्याची उपासना केली. पूजा, नैवेद्य, आरती, प्रसाद हे सगळं काही अगदी मनापासून केलं. पण ही उपासना खरंच सार्थ झाली का? आपला हेतू काय होता? ह्या संबंधी थोडा विचार करूया आणि आज या गणेशाच्या उपासनेविषयी थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हिंदू धर्म आणि भारतीय संस्कृतीमध्ये गणेशाचं स्थान हे एकमेवाद्वितीय आहे. प्रत्येक मंगल कार्याच्या आरंभी आपण गणेशाला वंदन करतो. धार्मिक कार्याच्या आरंभी गणेशाचं पूजन करतो. लग्न, उपनयन किंवा मुंज या संस्काराच्या आरंभीसुद्धा गणेशाचं पूजन केलं जातं. ओंकार म्हणजे गणेशाचं नाद ब्रह्मस्वरूप. अशा या गणेशाचं पूजन आपण रोजच श्रद्धेने करतो. अष्टविनायकांच्या दर्शनासाठी तर लाखो भाविक नेहमी जात असतात. प्रत्येक घराच्या, सदनिकेच्या किंवा फ्लॅटच्या म्हणूया हवं तर प्रवेशद्वारावर गणराज स्थापित झालेले आपल्याला दिसतात. सर्व आचार्य आणि संत यांनी सुद्धा त्यांच्या ग्रंथलेखनाच्या आरंभी गणेशाला वंदन केलेलं आहे. समर्थ रामदासांनी लिहिलेली सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची ही आरती घरोघरी आनंदाने गायली जाते. पुणे, मुंबई येथील सार्वजनिक गणेशोत्सव हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वैभव आहे. अहो, साक्षात पेशव्यांचं कुलदैवतसुद्धा महागणपतीच होते. सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता, विद्यादाता, बुद्धिदाता, वैभवदाता हा गणेशच आहे. म्हणून दर महिन्याच्या दोन्ही चतुर्थीला, विशेषतः कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला उपास व पूजन करणारे अनेक भाविक आपल्याला सर्वत्र दिसतात. मानवाला वैभव, कीर्ती, ऐश्वर्य, चातुर्य, शहाणपण, बुद्धी प्रदान करणारा गणेशच आहे.
सर्व अक्षरांचा, वर्णांचा, स्वरव्यंजनांचा, संधी समासांचा अधिपती हा गणेशच आहे. म्हणूनच त्याला वाङ्मय मूर्ती असं म्हटलेलं आहे. 14 विद्या आणि 64 कलांचा तो अधिपती आहे. तो सर्वाधिक मनोहारी नृत्य करतो. सर्व प्रकारची वाद्य पराकोटीच्या रससिद्धतेने वाजवतो. गणेशाचं हे सर्वव्यापक, सर्वसमावेशक व सर्वस्पर्शी रूप पाहिलं की मनाला विशेष प्रसन्नता लाभते, अपूर्व असा आनंद मिळतो, बुद्धीला तृप्ती मिळते. अशा या गणेशाची अनेक स्तोत्र आहेत. आपल्या पुराणांनी सुद्धा गणेशाचं रूप वारंवार आळवलेलं आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशा चारही युगांमध्ये गणेश प्रकट झालेला आहे किंवा त्याने अवतार घेतलेला आहे असं म्हणूया. गणेश पुराणातील एक कथा मी आपल्याला थोडक्यात सांगते. सत्ययुगामध्ये गणेशाने कश्यप महामुनी आणि आदितीच्या पोटी जन्म म्हणजे अवतार घेतला होता. तेव्हा त्याचं नाव होतं महोत्कट. पुढे त्याचं नाव झालं महाविनायक. याला 10 हात होते. या अवतारात त्याने अलौकिक असा पराक्रम गाजवलेला आहे. या काळात 2 राक्षस सर्वांना डोईजड झाले होते. देवांचा अंत करायला प्रवृत्त झालेला असा महाभयंकर देवांतक राक्षस व मानवांचा अंत करायला प्रवृत्त झालेला असा महाभयंकर नरांतक राक्षस, या दोन्ही राक्षसांचा या महाविनायकाने पराभव केला. या अवतारात त्याचं वाहन सिंह होतं. सिंहावर बसून त्याने या दोन राक्षसांचा वध केलेला आहे. त्रेतायुगामध्ये गणेशाने शिवपुत्र मयुरेश्वर म्हणून पुन्हा अवतार घेतला. यावेळी त्याचं वाहन मयूर म्हणजे मोर होतं. त्याला 6 हात होते. या अवतारात त्याने सिंधू नावाच्या राक्षसाचा म्हणजे दैत्याचा वध केला. द्वापार युगामध्ये पुन्हा शिवाच्या पोटी गजानन या नावाने त्याने जन्म घेतला. भक्तांना प्रिय असं चतुर्भुज रूप या अवतारात त्याने धारण केलं होतं व सिंदुरासुराचा वध केला होता. कलियुगामध्ये सुद्धा हा धूम्रवर्ण या नावाने येणार आहे, म्हणजे अवतार घेणार आहे. मुद्गल पुराणात सुद्धा गणेशाची सुंदर अशी विविध रूपं उलगडून दाखवलेली आहेत. त्यात त्याची एकदंत, वक्रतुंड, गजानन, लंबोदर, महोदर, विकट, धूम्रवर्ण, विघ्ननाशिन अशी 8 विविध रूपं उलगडून दाखवलेली आहेत. वरेण्य या नावाचा राजा गणेशाचा महाभक्त होता. त्याने गणेशाच्या अनंत लीला गायल्या आहेत. या वरेण्याला गणेशाने केलेला उपदेश म्हणजेच गणेश गीता आहे. या गणेश गीतेमध्ये 11 अध्याय आणि 414 श्लोक आहेत. गणेशाच्या उपासनेत गणक ऋषींचं श्री गणपती अथर्व शीर्ष हे फार महत्त्वाचं आहे. त्याला अपूर्व अशी लोकप्रियता लाभलेली आहे. गणपती अथर्व शीर्ष हे अथर्ववेदातील उपनिषद आहे. थर्व म्हणजे हलणं किंवा चंचल किंवा अस्थिर असणं. अथर्व म्हणजे स्थिर असणं. अथर्व शीर्ष म्हणजे बुद्धी स्थिर ठेवणारं, म्हणून याचं नाव आहे गणपती अथर्व शीर्ष. उपनिषदाचा विषय परब्रह्म हा आहे. परब्रह्माचं सगुण रूप म्हणजे श्री गणेश आणि या गणेशाचं सुंदर वर्णन अथर्व शीर्षामध्ये केलेलं आहे. उपनिषदाच्या प्रारंभी म्हणजे सुरुवातीला आणि शेवटी शांतिमंत्र म्हणायचा असतो. या शांतिमंत्राचा थोडक्यात अर्थ बघूया. देव हो, आम्ही कानांनी मंगल तेच ऐकावं, डोळ्यांनी उत्तम शुभ तेच पाहावं, बलवान अवयवांनी तुमची म्हणजे गणेशाची स्तुती आणि सेवा करत देवानी दिलेलं संपूर्ण आयुष्य आहे ते व्यतीत करावं. या अथर्वशीर्षामध्ये 14 ऋचा आहेत. यापैकी पहिल्या 6 ऋचांमध्ये गणेशाच्या निर्गुण रूपाचं सुंदर वर्णन केलेलं आहे आणि त्याचं श्रेष्ठ तत्व आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. सातव्या ऋचेमध्ये गणेश विद्येचं वर्णन केलेलं आहे. आठव्या ऋचेमध्ये गणेश गायत्री सांगितलेली आहे. नवव्या ऋचेत गणेशाचं ध्यान करण्यासाठी त्याच्या सगुण रूपाचं वर्णन केलेलं आहे. दहाव्या ऋचेमध्ये त्याची विविध नावं आलेली आहेत आणि त्या नावांनी त्याला वंदन केलेलं आहे. पुढच्या 11 ते 14 ऋचांमध्ये अथर्व शीर्षाची फलश्रुती सांगितलेली आहे. एकंदरीतच अथर्व शीर्षाच्या पठणामुळे बुद्धी स्थिर होते, मन एकाग्र होतं, अथक परिश्रम करण्याची आपली तयारी होते आणि त्यामुळे हाती घेतलेल्या कोणत्याही कार्यात आपल्याला यश मिळतं.
गणेशाला 14 विद्या व 64 कला अवगत होत्या. त्यांची नावं ही प्रत्येक ठिकाणी थोड्याफार फरकाने वेगवेगळी आढळतात. पण मानवाने विद्या आत्मसात केली पाहिजे हे मात्र नक्की, आणि एखादी कला तरी जोपासली पाहिजे हे महत्त्वाचं. गणेशाची पूजा उपासना म्हणजे आदर्शाची पूजा. ही उपासना करण्यामागे गणेशाचे गुण आपल्या अंगी यावेत, किमान तशी इच्छा तरी मनामध्ये जागृत झाली पाहिजे. गणेश हा 14 विद्यांचा अधिपती आहे, त्यामुळे आपण एक तरी विद्या शिकलीच पाहिजे. तो 64 कलांचा अधिपती आहे, त्यामुळे आपण एक तरी कला आत्मसात केली पाहिजे. तो बुद्धिदाता आहे, त्यामुळे आपणही बुद्धिमान झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण वाचन, लेखन, मनन, चिंतन हे सातत्याने केलं पाहिजे. गणेश हा दुःखहर्ता आहे. आपणही इतरांचं दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करायला हवा. तो सुखकर्ता आहे. आपणही इतरांना मदत करून त्यांना सुखी करण्याचा यथाशक्ती प्रयत्न केला पाहिजे. तो विघ्नहर्ता आहे. आपण सुद्धा इतरांना अडचणीत मदत करून त्यांची विघ्न दूर करण्याचा प्रयत्न करायला हवा. गणपतीने दुष्टांचा नाश केलेला आहे. आपण त्यापासून काय शिकायचं? तर आपल्यातल्या दुष्ट प्रवृत्ती, वासना यांचा नाश करण्याचा प्रयत्न करायला हवा. गणपती हा गणनायक आहे, म्हणजे तो श्रेष्ठ नेता आहे. आपणही आपल्यातील नेतृत्वगुण विकसित करून त्याचा योग्य उपयोग केला पाहिजे. गणेश हा मातृपितृभक्त होता. तुम्हाला आठवते ती गोष्ट? पृथ्वी प्रदक्षिणेऐवजी त्याने माता पित्यांना प्रदक्षिणा घातली आणि त्यांचं श्रेष्ठत्व सिद्ध केलं. आपणही आपले माता पिता, कुटुंबातील अन्य ज्येष्ठ यांचा प्रेमाने सांभाळ केला पाहिजे. आपण 10 दिवस त्याची पूजा, अर्चा, उपासना अतिशय श्रद्धेने आणि भक्तीने केली. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता येते. आपल्यातील सर्जनशील उपक्रमांना प्रोत्साहन मिळतं. पंचतत्वांपासून बनलेलं हे गणेशाचं रूप अतिशय विलोभनीय असं असतं. त्याचं पंचतत्वात पुन्हा विलीन होणं आणि परत येण्याचं त्याने आश्वासन देणं हे जणू आपल्या शरीर अवस्थेचं द्योतक आहे असं म्हणावंसं वाटतं. आपलं आयुष्य हे क्षणभंगूर आहे, पण तरीही प्रत्येक क्षण आपल्याला सुंदर करता येणं हे महत्त्वाचं आहे. आहे तसं आयुष्य स्वीकारणं, उत्तम घडण्याचा आणि जमलं तर इतरांना घडवण्याचा प्रयत्न करणं, सतत सकारात्मकता बाळगणं, निसर्गाच्या जवळ जाणं, माफ करायला शिकणं हेच आपल्या सर्वांगीण विकासाचं गमक आहे. हे सर्व जाणून घेऊया. या गणेशोत्सवात गणेशाच्या केलेल्या उपासनेतून नवीन काही शिकून आपलं आयुष्य सुंदर करण्याचा प्रयत्न करूया. लाडक्या बाप्पाकडून प्रसन्नतेचा आशीर्वाद मागूया. तर खऱ्या अर्थाने गणेशोत्सव साजरा झाला किंवा केला असं म्हणता येईल. पटतंय का बघा. धन्यवाद. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. शिल्पा वैद्य या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं अजून? हो मग करा ना. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.